मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, खानदेश पट्टा म्हटला जाईल. केळीचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उत्पन्न होतं अशा या जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि जळगाव जिल्ह्यात जामनेर तालुका, जामनेर तालुक्यामध्ये कुठलं गाव दादा?
शेंदुर्णी.
शेंदुर्णी गाव. शेंदुर्णी गावात आपण सध्या आहे. आणि विशेष कारण म्हणजे bijlya आपल्या पाठीमागं बघताय, तर या बिजल्याची एक विक्रमी विक्री झाली, त्याचीच मुलाखत घेण्यासाठी आपण आलो. दादा, नाव सांगा प्रथम.
हां, माझं नाव बाळू माळी.
बर, बैल तुमचाच ना?
बैल आपला.
बरं, नाव सांगा, गाव सांगा तुमचं प्रथम.
आमचं गाव जळगाव जिल्हा, जामनेर तालुका आणि गाव शेंदुर्णी.
शेंदुर्णी गाव. बिजल्याचं एकदा पहिले करिअर सांगा, नेमकं तुमची खरेदी होती की घरात?
bijlya आधी अगोदर आमच्या मित्रांनी घेतला होता छोटा असताना.
बर.
आणि मग bijlya थोडा पळायला लागला, मग त्यांनी आपल्याला पार्टनर केला.
बर, तुमचं काय नाव?
अविनाश कोळी.
तुम्ही कुठले?
इथला शेंदुर्णीतला.
शेंदुर्णीचे. बर, bijlya पार्टनरमध्ये होता, आता सध्या काय तुमची पार्टनरशिप?
नाही, भाऊले देऊन दिला होता ना.
भाऊला देऊन टाकलं. तुम्ही कधी खरेदी केला होता?
मला दिला 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. तुम्हाला किती 12 महिने, 15 महिने?
आम्ही एक वर्षानंतर पार्टनर झाले.
आता किती महिने झाले घेऊन?
आता आम्हाला घेऊन समजून घ्या 12 आपलं 10 महिने झाले.
बरं, विक्रीचं कारण नाही सांगितलं तुम्ही. विक्रीचं कारण सांगा, नेमकं का विकताय? कारण चांगला पळणारा बैल, बिजल्याचं करिअर चांगलं आहे. bijlya आपल्याला शंकरपटात चांगला पळताना दिसला, 3 फेऱ्याला चांगला पळताना दिसला, चांगला बैल आहे, मग विकायचं कारण?
आमचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे आणि आमच्याकडे आता इकडं खेळ नाही आहे.
बर.
बैल एक नंबराचा बैल आहे. मग आपल्या का व्यवसायामुळे बैल घरी बांधेल, मग बैल देऊन टाकायचा बुवा, जेणेकरून दुसऱ्या मालकाचं तरी नाव होईल आणि थोडं आपलं बी नाव चालेल त्याच्या मागे असं.
बर, किती पट झाले त्याचे? शंकरपटात किती पळाला, किती गुलाल राहिले, 3 फेऱ्याला किती गुलाल राहिले?
शंकरपटाला आम्ही संभाजीनगरला 2-3 वेळा 2 नंबर घेतला.
बर, आणि 3 फेऱ्याला?
3 फेऱ्याला आम्ही आमच्याकडे 1-1 नंबर 2 नंबर केला.
बर.
मग आम्ही आमच्याकडे आम्हाला यश जास्त गावलं. मग आम्ही विचार केला आपण आता साताऱ्याकडे जाऊ बा.
बर, कधी काढला त्याला बाहेर पश्चिम महाराष्ट्रात?
साताऱ्याला आम्ही पहिलाच मैदान आपलं जानेवारी महिन्यात पेडगाव आपलं पुसेगावला.
अच्छा, पुसेगावच्या मैदानात पळवला.
हां, पुसेगावला आम्ही लेंगरे म्हणून गाव आहे शिकरा, तिथे एक शिकरा नावाचा बैल होता, त्याच्या पैऱ्यामध्ये गेले आम्ही. त्यांनी आम्हाला भाडं पण टाकीतलं होतं.
बर.
आणि पण बैल आजारी असल्यामुळे आम्ही त्यांचे 4-5 दिवस मुक्कामी राहिले.
बर.
पण मग बैल आजारी असल्यामुळे आम्ही दुसऱ्या पैऱ्यात पळायला तरी 2 नंबर गाडी गटाला उतरली.
मानाचेच मैदान का निवडले मग?
मग आम्हाला माहित होतं ना, छोट्या मैदानात आपला बैल केव्हा आपण नंबर करीन. नंबर करायचा तर मानाच्याच मैदानात करायचा.
बर, मग तिकडं गेल्याच्या नंतरच तो चर्चेत आला का?
तिकडे गेल्याच्या नंतरच बैल चर्चा झाला. इकडे तर भरपूर चर्चा होती त्याची.
कुठल्या मैदानात तो गुलालात राहिला त्या भागात?
त्या भागात नाही माहीत. आम्ही तिकडे 4च मैदान केले ना.
बर.
पेडगावला आणि कोरेगाव आणि पेडगाव, कोरेगाव आणि पुसेगाव आणि माळशिरस.
बर, 4च मैदान झाले.
आम्हाला माळशिरसला जास्त यश आलं.
बर, आता येऊ आपण मूळ मुद्द्याकडं. त्याची जी विक्री केली तुम्ही, काय नाव आहे त्यांचं? भैयाशी बोलू. हा, तुझं नाव सांग एकदा.
माझं नाव प्रथमेश समाधान माळी.
तुझं काय नातं याच्यासोबत?
माझे काका आहे. आमचा बैल घरातलाच बैल.
बर, एकत्र कुटुंब आहे?
हो. हो, एकत्र कुटुंब. आम्ही नियोजन आम्ही सगळं त्यांचं आम्हीच बघतो. बैल खरेदी केला, त्यांचं नाव युवा उद्योजक प्रशांत भैया दिसले, सुळेवाडी विटा.
तू काय करतो ते सांग ना.
मी आता संभाजीनगरला आहे सेकंड इयरला.
बर, मग या क्षेत्रात शिक्षण सोडून या क्षेत्रात कसं?
नाही, पहिले शिक्षण मग हे क्षेत्र.
बर बर, आता हे नाव काय म्हटलं त्यांचं?
हो.
प्रशांत भैया दिसले.
प्रशांत भैया दिसले, सुळेवाडी.
बर, प्रशांत भैयाचा कॉन्टॅक्ट नेमकं कोणाशी झाला?
कॉन्टॅक्ट माझ्याशी झाला. त्यांनी इंस्टाला व्हिडिओ बघितले होते. मग इंस्टावरून त्यांनी मला कॉल केला. माझा नंबर होता इंस्टाग्रामला.
बर.
त्याच्यावरून एक कॉलवर त्यांनी फक्त लोकेशन मागितलं. ते इथं
विचारलं नाही का त्यांनी कुठल्या, तुम्ही विचारलं नाही का त्यांना कोणत्या मैदानात पळताना बघितला काय?
नाही, आम्ही विचारलं नाही आणि त्यांनी पण विचारलं नाही. त्यांनी फक्त एवढं विचारलं, तुमचं लोकेशन द्या. लोकेशनवरती आले. त्यांनी बैल, मला असं वाटतं त्यांनी माळशिरसला बैल बघितला, पण आम्ही त्यांना काही विचारलं नाही.
बर, माळशिरसच्या मैदानात काय झालं होतं नेमकं? गुलालात तर राहिला नाही, काय झालं ते?
माळशिरसच्या मैदानात आम्ही गुलालात तर राहिलो नाही, पण आम्हाला मथुरच्या सेमीत पळून 2 नंबर आम्ही उतरलो.
बर.
ते आम्हाला लय मोठं, म्हणजे आम्हाला गुलालापेक्षा ते जास्त मोठं होतं आमच्यासाठी. त्याच्यामुळे आम्हाला देवाचे तो एक बैलगाडी क्षेत्रातला त्याच्या सेमीत पळायला भेटलं, त्याच्यामुळे आम्हाला आनंद होता.
मग असं म्हणता येईल ना नक्कीच मथुरच्या आशीर्वादाने आणि राहुल दादाच्या सहकार्याने, कारण की याच्यात कुठेतरी राहुल दादाचा हातभार असेल म्हणूनच बिजल्याची आज एवढी रकमी विक्रमी विक्री झाली.
हो. हो, ती सेमी पळाल्यानंतरच जास्त bijlya चर्चेत आला.
बर.
त्या मैदानाला जायचं नव्हतं आम्हाला, पण योगायोगाने पायरा झाला, आम्ही गेले, आमचं नाव झालं. म्हणजे गुलाल नाही झाला, पण आम्हाला गुलालापेक्षा 1 नंबरपेक्षा आम्हाला जास्त 2 नंबर उतरले आम्ही सेमीला, ते जास्त मोठं झालं आमच्यासाठी.
बर, लय सजवला आज त्याला, म्हणजे जास्तीत जास्त थोडासा.
हो, आज आमचे गावाचे जागृत देवस्थान आहे सातुंबर म्हणून, तिथे महादेवाच्या पिंडीची स्थापना होती.
बर.
त्यामुळे आपला बैलाची प्रमुख उपस्थिती म्हणून आकर्षण म्हणून त्यांनी सांगितलं होतं, त्याच्यामुळे सजवला.
किती बैल आहे गावात?
गावात भरपूर बैल आहे, 10-12 बैल आहे.
बर.
सगळ्यात जास्त पळणारे टॉपचे?
जास्त पळणारे आहे 3-4 बैल आहे. bijlya आहे, सोबत पिस्टन आहे, आमचा एक बजरंग म्हणून बैल आहे, वासर आहे आमचे भरपूर. चालू आहे आता प्रयत्न.
या 3-4 मैदान जे केले तुम्ही, आता याच्यासाठी तुमचा जास्त अंतर झाला, कारण की इथून जवळपास 500 किलोमीटर भरला असेल.
हो, 500 किलोमीटर भर.
मग आता हा जाण्या येण्याचा सगळा जो प्रवास आहे हे कसं कसं ॲडजस्ट केलं?
ॲडजस्ट होतं. आता आम्ही इथून 200 किलोमीटर गेलो की रात्रभर मुक्काम करतो.
अच्छा, म्हणजे स्टॉप घ्यायचा.
हो, स्टॉप घेतो, परत सकाळी निघायचं. परत सकाळी तिथून पुढे 300 किलोमीटर गेले की डायरेक्ट ज्यांचा पैरा आहे आपला त्यांच्या गोठ्यावर किंवा मैदानावर.
किती दात झाला बरं आता?
bijlya आता 6 दात पूर्ण झाला.
6 दात झाला.
त्यांनी घेतला, त्या मालकांनी येऊन दात बघितले, त्याच्यात काय हरकत नाही.
रकमेकडे येऊ. किती रक्कम झाली, किती रक्कम भेटली तुम्हाला?
9,51,000 रुपये रक्कम भेटली. पूर्णपणे रक्कम आमच्याजवळ आली.
व्यवहार कसा झाला?
व्यवहार एकदम पूर्णपणे क्लिअर झाला. 1 लाख रुपये त्यांनी आम्हाला इसार दिला, 8,51,000 रुपये त्यांनी ऑनलाईन केले.
व्यवहार कधी झाला?
व्यवहार होऊन 3 दिवस झाले.
व्यवहार कागदोपत्री झाला?
नाही, कागदोपत्री नाही झाला.
करार झाला की थेट विक्री झाली?
नाही, थेट विक्री झाली. बैलाशी आपला काही एक संबंध राहिला नाही, बैल त्यांचा झाला. आपल्या जवळ पूर्णपणे रक्कम आली. आता बैल प्रशांत देसले सुळेवाडी यांचा bijlya.
बरं, ते मालक का नाही आले मग यायला?
त्यांचं म्हणजे ते बिझनेस आहे थोडे मोठे, त्यांच्यामुळे त्यांचं कामाच्या व्यापामुळे ते नाही येऊ शकले. त्यांनी तर सांगितलं होतं बैल तुम्हाला आनंद लागेल म्हणे.
मोठा विषय काय आहे माहिती का, बैल ज्यावेळेस विक्री होतो, आता आपण बघतो व्यवहारात बऱ्याच ठिकाणी अडचणी निर्माण होता, भविष्यात अडचणी होता, तर कागदोपत्री व्यवहार का नाही केला तुम्ही?
कागदोपत्री करायचाच होता, पण आमचा व्यवहार पूर्ण क्लिअर झाला. त्यांचा स्वभाव पण चांगला होता. मध्यस्थी जे मध्यस्थी होते आमचे ते पण मोठे व्यक्ती होते, त्याच्यामुळे काही विषय नव्हता.
विनंती फक्त दोन्ही गाडा मालकांसाठी राहील, प्रशांत भैया देसलेले यांना पण आणि भैयाला पण, की कागदोपत्री व्यवहार करून घ्या. उद्या चालून त्यांनाही अडचण नाही, तुम्हालाही अडचण येणार नाही, आणि तुम्ही पण त्या गोष्टी करून घ्या.
हो, करून.
एक 100 रुपयाच्या बॉन्डवर त्या सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यावरती करून तुम्ही ते क्लिअर ठेवा, तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही.
हो,
आता बैल जाणार कधी त्यांच्याकडे?
बैल आता आम्ही इथून घरी नेणार, त्याची मिरवणूक आहे, डीजे बीजे लावलाय.
आजच जाणार?
हो, आजच.
काय 29 जुलै 2025 रोजी बैल त्यांच्या ताब्यात जाणार.
हो.
कसं पाठवणार तुम्ही?
बैल आम्ही पिकअपमध्ये, गाडीमध्ये बैल नेणार.
बर.
बैल त्यांच्याकडे पोहोचला की बस आमचा विषय संपला.
बर.
बैल त्यांच्या मालकीचा.
काय सांगशील या जामनेर तालुक्यामध्ये विक्रमी विक्री की याच्या अगोदर कुठला बैल?
जामनेर तालुक्यात पहिलीच विक्रमी विक्री आहे. बैल भरपूर झालेत पण त्याचा रेकॉर्ड नाही तोडला अजून कोणी.
बर.
हा, त्याचं म्हणजे दोन्ही खांदी आतून बाहेरून चारही खांदी पीठ आणि सुट्टीला म्हणजे लहान मुलगा पण उभा केला म्हणजे त्याचा असं कोणतीच गोष्ट नाही त्याच्यामध्ये की हा प्रॉब्लेम आहे त्याचा, कोणताच प्रॉब्लेम त्याचा.
आता आपण बघतो सहा दाती झाला, आता बरेचसे आदत विक्री होता आणि आदत बैलाची मोठमोठी रक्कम गाडा मालक देता, तर सहा दात झाल्याच्या नंतर याची विक्री जवळपास 9.5 लाखाला विक्री झाली.
हो, पण
तर कुठेतरी वाटतं की तुम्हाला रक्कम चांगली मिळाली?
आमच्या हिशोबाने तर चांगलीच मिळाली. आम्हाला रकमेपेक्षा जास्त आहे की त्यांनी तिकडे जाऊन आमचं जसं नाव केलं तसं नाव त्यांचं करावं. रकमेचा काही विषय नव्हता, कारण ते आमचा बैल एक नंबराचा बैल घरी होता, मग त्याच्यामुळे आम्हाला चांगलं नाही वाटत होतं, त्याच्यामुळे आम्ही बैल दिला.
अच्छा, म्हणजे तुमचा शेतीचा प्रॉब्लेम, तू शिक्षण करतो, ह्या सगळ्या गोष्टी बघता तुम्हाला तो विक्री करायचा होता.
हा, शेतीचा. हो.
आता घरात किती खोंड आहे सध्या?
घरात 2 खोंड आहेत.
काय आदत आहे?
आदत आहे, आदत.
बर. मग दावण याच्या अगोदर दावणीला कुठला चांगला बैल की हा यानेच नशीब उजळ केलं?
याच्या अगोदर होता एक वीरा म्हणून होता शंकरपाटातला, त्याने भरपूर नाव केलं तिकडे. रामप्रसाद राठोड ते बैतूलवाल्यांनी घेतला होता तो आमच्याजवळ.
बर.
वीरा नावाचा बैल होता, त्याने शंकरपाटात सगळ्या बैलांसोबत पळाला तो, जलवा, लखन, सगळे नामांकित बैलांसोबत.
काका काका ना तुझे?
हो, काका.
बर. हे सांगा, त्याला इन्स्टावर देसले साहेबांची रिक्वेस्ट आली, त्यांचा मेसेज आला, फोन झाले, त्यांच्यातला संपर्क झाला, हा विषय त्यांनी शेअर केला होता तुम्हाला?
हे आपलं पुतण्याकडे गेला होता ना.
हो ना, त्यांनी सांगितलं होतं का तुम्हाला?
हा, आम्हाला सांगितलं होतं म्हणे काका बैलाले मागणी येते आपल्या, बुवा काय करायचं?
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं देऊन देऊ मग, आपली मनाची किंमत आली तर देऊ, कारण आपल्याकडून मी नाही होत म्हणलं आता.
हम्म.
एक नंबरचा बैल रोज बांधले.
बर. का काही घासाघाशी की एक रकमी रक्कम मिळाली?
काहीच नाही, आम्ही आणि त्यांनी एका शब्दात व्यवहार केला.
बर. हा, तुम्ही समाधानी बा व्यवहारावर?
आणि आमचा व्यवहार पण माझ्या बाबाच्या मंदिरासमोर झाला होता, इथेच झाला होता.
मालक येऊन गेले इथं?
इथे मालक येऊन गेले, त्या गोट्यावर आले होते ना.
बर, गोठ्यावर येऊन बघून गेले.
हा, गोट्यावर मालक 5 जण आले होते, त्यांनी बैल बघितला, सोडीला, दात बघितले आणि नंतर व्यवहार केला.
हम्म. हम्म. बर. नक्कीच एक विक्रमी विक्री जामनेर तालुक्यातून झाली आणि खानदेश भाग तुमचा हा बैल घडवण्यात यशस्वी सध्या. बरेचसे आपण बैल बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये, ते खानदेश भागातले त्या ठिकाणी जाऊन मैदान करताय, गुलाल घेताय आणि नंबर करताय, मालकाची दावण ते कुठेतरी जिवंत ठेवताय म्हणावं लागेल.
हो.
आणि बिजल्याने पण ते काम करावं. काय वाटतं bijlya वेगळं पण काय वाटलं तुम्हाला? आता किती जवळपास 1.5 वर्ष झालं तुमच्या दावणीला आहे.
bijlya तिथे पण गुलालच करीन, आम्हाला एवढी पक्की खात्री आहे.
बिजल्यात वेगळं पण काय बाकीच्या बैलांप्रती?
बिजल्याचं वेगळं पण असं आहे, बाकीच्या बैलांना सुट्टीला पण जास्त माणसं लागतात, बिजल्याला ते पण लागत नाही. आणि पुढे काही बैल थांबत नाही, bijlya पुढे बी थांबून जातो. आणि त्याचा चालायचा तर प्रॉब्लेमच नाही आहे. पब्लिक पकडून कडेनं गाडी लागो कशी लागो.
बर, तुम्ही त्या मालकाला गाडी पळवून दिली की?
नाही.
काहीच नाही, तसा विषयच नाही ना काही?
नाही, मालकानं जे इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितले, बघ व्यवहार त्याच्यावर झाला.
बर, सोशल मीडियाच्या माध्यमातून विक्री झाली.
हो.
आणि पळ कुठला न बघता फक्त त्याचे व्हिडिओ बघितले, फेऱ्याचे व्हिडिओ त्यात असतील ना?
हो.
ते व्हिडिओ बघून प्रशांत भैया देसले यांनी बिजल्याची मागणी केली.
हो.
बरं, आता bijlya त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तो तुम्ही तुमच्याकडं गुलाला ते तुमच्याकडं नम्रात आहे, तुम्ही माती म्हणून त्यांना देताय आज.
हो.
उद्या भविष्यात तो पळाला नाही पळाला तुम्हाला त्या अडचणी काही?
नाही, आम्हाला काहीच अडचण नाही.
बरं, या सगळ्या गोष्टी तुमच्या बोलणं झाल्या?
हो, बोलणं झालं पूर्णपणे, व्यवहार क्लिअर तसं बोलूनच आम्ही व्यवहार केला आहे. हो.
शेवट जाता जाता एक विनंती असेल, पुन्हा सांगतो गाडा मालकांना दोन्ही पण कागदोपत्री व्यवहार पूर्ण करून घ्या, जेणेकरून अडचणी येणार नाही. आणि बिजल्याने जसं दादाकडे नाव केलं तसंच बिजल्याने त्या ठिकाणी नाव करावं आणि त्या ठिकाणी प्रशांत भैयांना कायम गुलाला ठेवावं याच शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
तो बैल पण घेतला.